या.
परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. नमस्कार, मी सगळ्यांचं स्वागत करतो आजच्या अचानक ठरलेल्या कार्यक्रमामध्ये. आणि आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सगळ्या शिक्षकांचं पूजन करायचं ठरवलेलं आहे.
गुरु को कीजिए दंडवत, कोटि कोटि प्रणाम।
तर विनंती करतो
गुरु को कीजिए दंडवत, कोटि कोटि प्रणाम।
भिडे सरांना विनंती करतो की त्यांनी पूजन करावं.
कितना जाने भृंग को गुरु कर ले आप समान कबीरा, कर ले आप समान। गुरु सो ज्ञान जो लीजिए, सीख दीजिए दान। गुरु सो ज्ञान जो लीजिए, सीख दीजिए दान। बहुतक भोदो बही गए, राख जीव अभिमान कबीरा, राख जीव अभिमान। गुरु की आज्ञा आवे, गुरु की आज्ञा जाए। गुरु की आज्ञा आवे, गुरु की आज्ञा जाए। कहे कबीर सो संत है, आवागमन नशाए कबीरा, आवागमन नशाए। गुरु पारस को अंतरो जानत है सब संत। गुरु पारस को अंतरो जानत है सब संत। वह लोहा कंचन करे, ये कर ले अमहंत कबीरा, ये कर ले अमहंत।
वाटलं, कसं वाटलं हा कार्यक्रम सांगायचं?
टाकणं माझ्यासाठी. आणि प्रसाद दादाने अचानक बॉम्ब टाकायचा आणि तो चालवायचा असं ठरलेलं आहे. पण सांगावंसं वाटतं की त्यांच्या सहवासातच राहतोय, तो टाकलेला बॉम्ब परत समोरच्या कसा टाकायचा हे त्यांच्याकडनं शिकलो मी. खूप खूप छान अनपेक्षित होता हा आजचा कार्यक्रम. एक आता ह्या वयात आमचा जो ग्रुप आहे त्यांच्यामध्ये असं काही स्टेटस ठेवायची जास्त करून, आणि तो फॅड थोडासा कुठेही संगीत तयार माझ्यामध्ये पण थोडासा कधी कधी येतो. तर का असं शोधत असताना ते एक आपलं ते सगळ्यांना प्रचलित असं एक गाणं आहे की गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालू पुढे भारसा. तो असे काहीतरी छान गाणी म्हटलं की थोडासा माझ्या कमी जागा होतो असेल त्या किंवा लेखक असेल कवी असेल त्या, तर त्या गाण्याचा अर्थ कुठेतरी आता मला जाणवला की आम्ही काहीतरी, मी त्या पात्रतेचा अजूनही समजत नाही स्वतःला, पण इथे जे काही बघायला मिळालं यासाठी केला होता अट्टहास, म्हणजे यासाठी जर आम्ही इथे काहीतरी करतोय आणि हे आम्ही कुठेतरी चांगल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याची प्रचिती आता तुम्ही आम्हाला दिली. खरं सांगायचं तर माझ्या सगळ्या ग्रुपमध्ये अगदी सगळ्यांना माहिती आहे की माझ्या पायाला हात लावायला मला कोणाला आवडत नाही. अगदी पायाला लागलेला असेल तरी मी पायाला कोणाला हात लावू देत नाही, एक माझ्या आई सोडल्यास, कारण का तिच्यासमोर काही चालत नाही ऍक्च्युली म्हणून. तर इथे थोडंसं मला ते ऑकवर्ड फील होतं, पण एक संस्काराचा भाग म्हणून मी आईला असतो पाया पडून घेत असतो संध्याकाळचं. तर आज अचानक पायाला कुणीतरी जास्त पद्धतीने हात लावला, त्यामुळे जास्त भरून आल्यासारखं होतं. सो खूप खूप thank you तुमच्यासाठी, खूप खूप धन्यवाद.
आता शिक्षक असल्यामुळे नेहमी उपमन्यूची, आरोहीची आणि सौम्य ऋषीची गोष्टी खूप वेळा ऐकवली होती. आज गुरुपौर्णिमेच्या वेळेला सौम्य ऋषींना काय फील झाला असेल ते तुमच्यामुळे आम्हाला त्या भावना कळल्या, म्हणून खरंच खरंच खूप धन्यवाद. आणि म्हणजे हे सरप्राईज होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शाळेचं वेगळेपण काय तर एक म्हणजे आमच्या म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंचं जे शिक्षकांचं तुम्ही पाद्यपूजा केली याच्याबद्दल आहे कौतुक आहे, पण त्याहीपेक्षा प्रियंका ताईचं सुद्धा तुम्ही पाद्यपूजा केलं, हा आपल्या शाळेच्या संस्कारांचा विजय आहे असं मी समजतो.
सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांचं खूप खूप कौतुक, कारण ही कल्पना सुचणं आणि ती पुन्हा कार्यात आणणं ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आज फक्त चिपळूण नाही तर पूर्ण महाराष्ट्रात किंवा भारतभर अशी प्रथा पडत चाललेली आहे की गुरुपौर्णिमा म्हणजे आपल्या शिक्षकांना काहीतरी भेट वस्तू देणं, त्यांना असा असा नमस्कार करणं, नाहीतर केक कापणं, याच्या पलीकडे जात नाही. आणि गुरुपौर्णिमा या शब्दातला जो गुरुचा अर्थ आहे तो आता मी समजवणार आणि हे सांगणं ही वेळ नाही, पण ती कोण आम्ही शिक्षक आहोत, गुरु नाही आहोत, म्हणजे गुरु या शब्दाच्या प्रॉपर व्याख्या. पण ती गुरुपदाची जाणीव तुम्ही आम्हाला करून दिली तुमच्या कृतीतून. आणि बऱ्याच जणांचे डोळे भरून आले होते, त्यांना मी छोटासा एक वेगळा दृष्टिकोन देऊ इच्छितो याच्यातून की माझ्या गुरूंनी मला हे शिकवलं की तुम्हाला जेव्हा दुसरा कोणी नमस्कार करत असतो तर अजिबात समजून घेऊ नका की तो मोहन भिडेला नमस्कार असतो. माझ्या मोहन भिडेच्या आतमध्ये असणाऱ्या त्या आत्मतत्वाला किंवा देवत्वाला किंवा जे काय असेल तत्व त्याला तो नमस्कार असतो आणि तो ठेवून घ्यायचे आपल्याला अजिबात अधिकार नाही. त्यामुळे त्याची परतफेड करणं आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही पण तो नमस्कार तुम्हाला करतो, त्याला तुम्ही पण नमस्कार करा. कदाचित तुम्ही मला बघितलं असेल, ऑब्झर्व केला असेल नसेल मला माहिती नाही, पण मला किती अगदी पहिलीच्या मुलांनी नमस्कार केला तरी ती सवय लागून गेलेली होती. कारण माझे जे अविनाश शर्मा गुरुजी होते, बऱ्याच जणांना काही जणांना तुमच्या माहिती असेल, 10 वर्ष मी त्यांच्या सहवासात होतो. म्हणजे 10 वर्ष मी माझ्याच घरी राहिलो होतो आणि त्यांनी अनेक काही गोष्टी शिकवल्या. त्यातली ही एक फार महत्वाची गोष्ट होती, ती नमस्कार करणे. तर तुम्ही तर सगळ्या मोठ्या मुलांना नमस्कार करणार आहात, तुमच्या गुरुजनांना करा, आई वडिलांना करा, शिक्षकांना करा. आपण शिक्षकांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की तो नमस्कार आपल्याला त्या आत्मतत्वाला आहे. त्यामुळे असं अजिबात मनात आणू नका की माझ्या पायाला हात लावला म्हणून असं झालं. मला पण पहिले जसं वाटायचं, पण जे मला विचारातली जळमट त्यांनी दूर केली की तुम्ही ह्या भावनेने त्याच्याकडे बघा. आणि या गुरुपौर्णिमा हा सणच मुळात कृतज्ञतेचा सण आहे. जे काही वर्षभर आपल्याला ज्ञान प्राप्ती झालेली आहे गुरूंकडनं, त्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे आणि ती अतिशय उत्तमरित्या तुम्ही ती कृतज्ञता व्यक्त केली. आणि गुरुजींचा म्हणाले तसे युनिक आहे, एकमेव अद्वितीय आहे की कोणत्याही शाळेमध्ये शिक्षक सांगतील म्हणून मुलं करतायत किंवा ती शाळेची प्रथा आहे म्हणून करतायत, हे असेल कदाचित की अशा प्रकारची पूजा करत असेल किंवा नाही करत असेल, बहुतांश शाळांमध्ये नाही होत, अगदी 5 सप्टेंबरला पण नाही होत शिक्षक दिन म्हणतात, फक्त केक देणं कापणं हेच गोष्टी आता होत चाललेल्या आहेत. हा फार थोड्या ठिकाणी आहे, पण तो तुम्ही उत्स्फूर्तपणे करणं, कोणत्याही शिक्षकांनी तुम्हाला न सांगता करणं, ह्यातच खूप मोठेपण आहे. आणि जे 10 वर्ष विद्याभारतीचं काम चालू आहे ते याच्यातून दिसतंय. ती संस्कारांची प्रेरणा. त्या 10 वर्षात अनेक शिक्षक आले असतील, गेले असतील, आम्ही तर नवीनच आहोत, पण ती जी संस्कारांची पेरणी होत चाललेली आहे ती आता दिसायला लागलेली आहे. त्यामुळे ती अशीच तुमच्यामध्ये उत्तरोत्तर वाढत जावो आणि त्याचा अजून प्रसार व्हावा हेच इच्छा.
सगळ्या शिक्षकांनी इथे येऊन आमच्या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाला मदत केली, म्हणजे ते आले गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमाला, त्यामुळे त्या सर्व शिक्षकांचे तसेच विद्यार्थ्यांचेही आभार मानतो आणि हा कार्यक्रम समृद्ध संपला. धन्यवाद.